उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं इचलकरंजीशी अतूट नातं होतं. त्यांनी इचलकरंजीचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच सहकार्याची भूमिका घेतली आणि सर्वांगीण विकासाला चालना दिली. त्यांच्या आकस्मिक जाण्यामुळं इचलकरंजीतील अनेक कार्यकर्ते अस्वस्थ झालेत. आज अजितदादांच्या आठवणींना उजाळा देत जड अंतःकरणानं त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
सर्वसामान्यांशी नाळ जोडलेले आणि त्यांच्या प्रश्नांची जाण असलेले नेते म्हणून परिचित असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज अपघाती निधन झालं. सुरुवातीला ही बातमी अनेकांना खरी वाटत नव्हती, पण सकाळी साडेनऊ नंतर सर्वच माध्यमांनी अजितदादांच्या अपघाती मृत्यूची बातमी प्रसारित केली आणि उभा महाराष्ट्र शोकसागरात बुडाला. इचलकरंजीतही अजितदादांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त झालं. राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस अशी दुफळी निर्माण होण्यापूर्वी बालाजी पतसंस्थेचा कार्यक्रम आणि दोन हजार एकोणीसच्या महापुरात अजित पवारांनी इचलकरंजीला भेट दिली होती. इचलकरंजीतील यंत्रमागासाठी वीज दर सवलत, महापालिकेचा जीएसटी परतावा यासह अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी अजितदादांनी सहकार्याची भूमिका घेतली होती. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी इचलकरंजीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त जाहीर कार्यकर्ता मेळावा घेतला होता. त्यावेळी त्यांनी शहराचा पाणी प्रश्न, शास्ती, महापालिकेचा जीएसटी परतावा यासह अनेक प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही दिली होती. तर महापालिकेत बैठक घेऊन इचलकरंजी महापालिकेनं भविष्यातील वीस पंचवीस वर्षांचा विचार करून विकास योजना राबवाव्यात अशा सूचना दिल्या होत्या. त्यानंतर भाई नेरुरकर चषक खो खो स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाला अजितदादांनी इचलकरंजीत उपस्थिती लावली होती. अशा अनेक आठवणींना उजाळा देत इचलकरंजीतील कार्यकर्ते आणि नागरिकांनी अजितदादांना आज श्रद्धांजली वाहिली.